नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
धनंजय मुंडे यांची मुख्यमंत्र्यांशी भेट, काय घडलं भेटीत, काय म्हणाले मुंडे? बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या घटनेनं बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालंय. या घटनेवरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले जात आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड हे यामागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जातोय. आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यामुळे चर्चेंना उधाण आलंय. धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली. या भेटीनंतर धनंजय मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संतोष देशमुख हा माझ्या जिल्ह्यातील एक सरपंच आहे, मलाही त्यांच्या बाबतीत तितकाच आदर आहे. जे कोणी यात गुन्हेगार आहे त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग ते कुणीही असो, असं वक्तव्य केलं.